मार्ग पर चले वीर तो पीछे अब न निहारो, अरे हिम्मत कभी न हारो वीरो, हिम्मत कभी न हारो, अरे हिम्मत कभी न हारो वीरो, हिम्मत।
हे शिबिर प्रशिक्षण शिबिर आयोजित केलं आहे. त्यांच्या उद्घाटनासाठी रासू बिडकर महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर राजूरकर सर यांच्या उपस्थितीमध्ये, तसेच सन्माननीय आदरणीय माजी प्राचार्य बोभाटे साहेब यांच्याही उपस्थितीमध्ये आजचा हा उद्घाटन सोहळ्याचा कार्य आपण सुरू करतो आहे. आदरणीय प्राचार्य, दोन्ही प्राचार्य, माजी आणि आजी, या दोन्ही प्राचार्यांना विनंती करतो आहे की या वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणपते नमः. या कुन्देन्दु तुषारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा जय देव सदा
मनुष्य हो शक्ति तुम्हारे जीवन का संबल है।
त्र्यंबकं यजामहे.
योगगुरु रामदेव महाराज यांना सर्वप्रथम अभिवादन करतो. आजचा हा सहयोग शिक्षक प्रशिक्षण शिबिराचा कार्यक्रम, उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपणा सर्वांच्या वतीनं पतंजली योगपीठ हरिद्वार संचालित हे सहयोग शिक्षण प्रशिक्षण शिबिर या ठिकाणी आयोजित आहे. या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र सहकारी डॉक्टर बोभाटे सर, या ठिकाणी आपल्या हिंगणघाट शहरातील योगाचे सर्वे सर्वा, जे सतत मागील अनेक वर्षापासून आपल्या शहरामध्ये, पर्टिक्युलरली आमच्या महाविद्यालयामध्ये योगाचे धडे शिकवत आहेत, असे सन्माननीय पाल सर, या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या महाविद्यालयाचे प्राध्यापक ज्ञानेश्वरजी खडसे आणि उपस्थित सर्व योग प्रशिक्षणार्थी, सोबतच हे योग शिक्षक मित्रांनो, मार्गदर्शन करण्याइतका तर मी मोठा नाही आहे. मी तसा योग रेग्युलरली करत तर नाही आहे, पण योगामध्ये मला आवड ही पूर्वीपासूनच आहे. हा जरी योग करत नसलो तरी माझा एक वेगळ्या पद्धतीचा योग हा नेहमी सुरू आहे आणि तो जवळपास माझ्या वयाच्या वीस ते तेवीस वर्षापासून ते माझं सुरू आहे. मला योगामध्ये आवड आहे. योगाचा अर्थ मी समजून घेतला. योग म्हणजे काय, तर मला कळलं की योग म्हणजे आपलं मन आणि शरीर याला एकत्र जोडण्याचा हा मार्ग आहे. मन हे खूप चंचल आहे, ते एका ठिकाणी स्थिर राहत नाही आणि या मनाला आपल्या शरीरामध्ये एक एका ठिकाणी केंद्रित करण्यासाठी म्हणून हा छोटासा केलेला प्रयत्न आहे. या माध्यमातून आपण जर हे योगाचे धडे घेतले, आपण घेत आहात, हे योगाचे धडे घेतले तर यातून एकच आपल्याला मिळणार आहे, ते आंतरिक शांती, जी आपल्याला बाहेर मिळत नाही. आपण कितीही प्रयत्न केले तरी ती जी शांती आपल्याला पाहिजे ती आपल्याला मिळवून देण्याचं काम हा योग करत असतो. योगासोबत मेडिटेशन, योगासोबत आपण जे काही व्यायाम करतोय हे सर्व करण्यामागचं एकमेव कारण म्हणजे हा योग आहे किंवा जे योगामध्ये आपण शिकतो आहे हे सर्व आहे.
अनेकांना याचे अनेक फायदे होत असतील, पण सर्वात मोठा फायदा शरीरातील ज्या काही व्याधी आहे, ज्या काही रोग आहे, ते जर आपल्याला घालवायचे असतील तर त्यासाठी हे रोग जास्तीत जास्त मला वाटतं ninety percent ninety nine percent रोग हे आपल्या मनामध्ये आहे, आपल्या मानसिकतेमध्ये. आणि ही मानसिकता, हे आपलं मन जर आपण शुद्ध करू शकलो तर नव्याण्णव टक्के व्याधी आपल्या शरीरातून ॲटोमॅटिकली बाहेर पडते. त्यासाठी वेगळं असं कुठलंही औषध घेण्याची गरज नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की योग करणं, योगाच्या क्रिया करणं हे या सर्व व्याधीवरचं सर्वात मोठं औषध आहे. आणि म्हणून आपण नित्य नियमानं, कारण बघा, जन्माला आलेला प्रत्येक व्यक्ती इथून जाणारच आहे, कुणी या ठिकाणी अमरत्व प्राप्त करून राहणारा नाहीये, सगळ्यांनाच जावं लागतं. पण जे काही आपण जगलो, जेवढे वर्ष आपण या पृथ्वीतलावरती घालवले, ते कसे घालवले, ते व्याधीयुक्त घालवले की अगदी प्रसन्न चित्त मनानं आपण हे जगलो सगळं, हे मात्र महत्वाचं. आयुष्य तेवढंच मिळणार हो, पन्नास वर्ष, पंच्याहत्तर वर्ष, साठ वर्ष जे काही तुम्हाला लिखित असेल तेच मिळणार. पण मिळालेलं आयुष्य हे व्याधीयुक्त जगायचं की व्याधी शिवाय जगायचं हे मात्र आपल्या हातात आहे. आणि म्हणूनच हा जो योग आहे किंवा ज्या काही योगाच्या क्रिया आहे हे यावरचं रामबाण एक औषध आहे आणि जे आपल्याला आपलं जीवन चांगल्या प्रकारे जगण्यासाठी एक मार्गक्रमण करणार आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. या प्रशिक्षण शिबिराचं उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करतो आणि मला या ठिकाणी एवढी मोठी संधी दिली त्यासाठी आपणा सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद मानून माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिम्मत कभी न हारो वीरो, हिम्मत कभी न हारो, अरे हिम्मत कभी न हारो वीरो, हिम्मत।